महाराष्ट्राचा सांगतो.
हं.
सोलापूर जिल्ह्यात आज ना सोलापूर, बीडचं ते कडाष्टी, धाराशिव, नगर जिल्ह्यात तिकडे आज अतिवृष्टी होणार आहे आज अकरा बारा तेराच्या दरम्यान.
हं, हं. हं, हं. हां, हां.
म्हणजे सोलापूर, लातूर, बीड, पंढरपूर तिकडल्या भागात.
अकरा बारा तेरा. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग मराठवाडा संपूर्ण आज अकरा बारा तेरा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र अकरा बारा तेरा
हं, हं. हं, हं.
चांगला पाऊस होणार नाही, म्हणजे ओढे नाले वाहणारच आहे.
हो ना.
फक्त तुमच्या इकडं कमी राहणार कुठं, अकोला, वाशिम, हिंगोली भाग बदलत पडणार तिकडे, एवढा जोरात पडणार नाही.
हां. हं, हं. हां, भाग बदलत.
हो,
मग आता जोरदार कधी पडणार आहे अकोला, वाशिम, नागपूर, अमरावती?
ते तुम्हाला मग अठराच्या नंतर.
अठराच्या नंतर.
हो,
हं.
गेले
मग हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार राहणार अठरा पासून?
अठराचा मग सगळं पूर्ण पूर्व विदर्भ,
हं, हं.
पूर्व विदर्भ,
हं, हं.
पश्चिम विदर्भ, म्हणजे पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हे.
हो का?
हो,
हं. तर आपल्या भागामध्ये कुठे कुठे जोरदार झाला तर कुठे कुठे साधारण पाऊस झालेला आहे?
आणखीन दोन दिवस आहे सध्या पाऊस तुमच्या तिकडं अकोल्यापर्यंत आहे समजा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोट दोन दिवस आहे आणि अकरा बारा पर्यंत.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं. दोन दिवस.
हो, आणि शेत विदर्भातल्या शेतकऱ्याला एक सांगा की तुम्हाला अठराच्या नंतर विदर्भात मग पेरणी योग्य पाऊस होणार आहे.
हं. हं, हं. अठराच्या नंतर.
अठरा, एकोणीस, वीस, एकवीस मग मुसळधार पडणार आहे तिकडे विदर्भात.
हं, हं, हं.
पूर्व विदर्भ मुसळधार राहील, पश्चिम विदर्भ राहील. म्हणजे विदर्भातल्या शेतकऱ्याच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे.
हा, शेवटच्या आठवड्यात, जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
हो, म्हणजे वीस पासून
हा हा हा.
वीस ते तीस दरम्यान.
वीस ते तीस.
हो,
हा, बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा सरांपासून सहा महिन्याचा अंदाज घ्या, पुढील सहा महिन्याचा कसा पाऊस राहणार.
ह्या जून मध्ये बी जास्त पाऊस आहे, जुलैमध्ये जास्त आहे, ऑगस्टला थोडा कमी आहे, सप्टेंबर ऑक्टोबर जास्त.
हं.